नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका मोठ्या आणि महत्त्वाच्या कराराबद्दल बोलणार आहोत, भारत आणि रशियाबाबत. भारत आणि रशियामध्ये मोठा संरक्षण करार झाला आहे. हे भारतासाठी महत्त्वाचे का आहे आणि त्याचा भविष्यावर काय परिणाम होईल, हे समजून घेऊया. भारत आणि रशिया हे अनेक दशकांपासून संरक्षण क्षेत्रात जवळचे मित्र आहेत आणि या नवीन करारामुळे ही भागीदारी आणखी मजबूत होईल. या करारांतर्गत भारताला प्रगत लष्करी तंत्रज्ञान मिळेल, ज्यामुळे संरक्षण क्षमता वाढेल. याव्यतिरिक्त मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत शस्त्रे आणि संरक्षण उपकरणे स्थानिक पातळीवर उत्पादित केली जातील, ज्यामुळे आत्मनिर्भरता वाढेल आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. तसेच भारताची लढाऊ विमाने, रणगाडे आणि क्षेपणास्त्र प्रणाली अपग्रेड केली जाईल, ज्यामुळे देशाची सुरक्षा व्यवस्था आणखी मजबूत होईल. या करारामुळे भारताचे लष्करी सामर्थ्य आणि सामरिक स्थिती आणखी सुधारेल. अनेक कारणांमुळे हा करार भारतासाठी कसा महत्त्वाचा आहे ते जाणून घेऊया. प्रथम, ते देशाची सुरक्षा मजबूत करेल, कारण भारताला आधुनिक शस्त्रे आणि लष्करी तंत्रज्ञान मिळेल, ज्यामुळे सैन्याची ताकद वाढेल. दुसरे, ते आत्मनिर्भरतेला चालना देईल, कारण शस्त्रे भारतातच तयार केली जातील, ज्यामुळे परकीय अवलंबित्व कमी होईल. तिसरे, ते भारताला जागतिक संतुलन राखण्यास मदत करेल, जिथे तो रशियाशी आपले चांगले संबंध राखू शकेल आणि अमेरिका आणि इतर देशांसोबत धोरणात्मक संतुलन राखू शकेल. या कराराचा भारताच्या संरक्षण, मुत्सद्देगिरी आणि अर्थव्यवस्थेला फायदा होईल. आमचे मत, आम्हाला वाटते की हा करार भारतासाठी एक स्मार्ट पाऊल आहे. यामुळे राष्ट्रीय सुरक्षा मजबूत होईल आणि देशातील संरक्षण उत्पादनाला चालना मिळेल. पण आपण केवळ इतर देशांवर अवलंबून न राहता स्वतःचे संरक्षण तंत्रज्ञान विकसित करण्यावर भर दिला पाहिजे. या कराराबद्दल तुम्हाला काय वाटते? हे भारतासाठी योग्य दिशेने पाऊल आहे का? खाली टिप्पणी द्या आणि आपले मत सामायिक करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.